दिव्यांग व्यक्ती दिनानिमित्त राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रीय दिव्यांगजन सक्षमीकरण पुरस्कारांचं वितरण. एकूण बावीस व्यक्ती आणि अकरा संस्थांचा सन्मान. प्रियंका दबडे, प्रथमेश सिन्हा, कनिका अग्रवाल यांचा तसंच दिव्यांग व्यक्तींच्या सक्षमीकरणासाठी कार्यरत मुंबईच्या झेवियर्स रिसोर्स सेंटरचा सर्वोत्कृष्ट संस्था श्रेणीत करण्यात आला गौरव. दिव्यांग व्यक्तींच्या जीवन सुलभतेसाठी केंद्र सरकारनं सुरू केलेल्या सुगम्य भारत अभियानाला नऊ वर्ष पूर्ण. दिव्यांगांना अधिक स्वावलंबी होण्यासाठी सहाय्य. व्यक्ती प्रथम या सूत्रावर आधारित भारतीय न्यायसंहितेमुळे सर्वसामान्यांना न्यायालयाची दारं ठोठावणं झालं सुलभ. चंदीगड इथं पंतप्रधानांचं प्रतिपादन. येत्या तीन वर्षात न्यायसंहितांच्या देशव्यापी अंमलबजावणीनंतर ही जगातली सर्वाधिक आधुनिक न्यायप्रणाली ठरेल, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा. लोकसभा अध्यक्षांच्या बैठकीत कामकाज सुरळीत चालवण्यावर सर्वपक्षीय सहमती झाल्यानंतरही आज लोकसभेत विरोधकांचा गदारोळ आणि सभात्याग. मनरेगा अंतर्गत राज्य सरकारांना देण्यात येणाऱ्या निधीचा दुरुपयोग होत असल्यास हा निधी केंद्र सरकारकडून रोखला जाईल, ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आज मुंबई दौऱ्यावर. केंद्रीय कापूस तंत्रज्ञान संशोधन संस्थेच्या शतकमहोत्सवी समारंभात होणार सहभागी. राज्यात सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग. भाजपा विधिमंडळ नेता निवडीसाठी उद्या बैठक. भाजपाचे केंद्रीय निरीक्षक निर्मला सीतारामन आणि विजय रुपाणी आज होणार मुंबईत दाखल. महायुतीतल्या तीनही पक्षातील नेत्यांनी आझाद मैदानावरील शपथविधी सोहळ्याच्या तयारीची केली पाहणी. महायुतीत कोणत्याही प्रकारच्या संभ्रमाचं वातावरण नसल्याचं केलं स्पष्ट. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी ज्येष्ठ नेते शरद पवार. आणि पुरुषांच्या कनिष्ठ हॉकी आशियाई स्पर्धेत आज भारत आणि मलेशिया यांच्यात उपांत्य फेरीची लढत.